दड्डी रामेवाडी गावचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रोत्सवाला मंगळवार दिनांक तेवीस पासून प्रारंभ झाला. भक्तिमय वातावरणात देवीला गाराणे घालण्याचा कार्यक्रम पार पडला. बुधवारी यात्रेचा मुख्य दिवस असल्याने सकाळी आठ वाजता दड्डी रामेवाडी अशा दोन्ही देवींची विधिवत पूजा करण्यात आली. हक्कदारांचे विधी व गाऱ्हाणे झाल्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. बुधवारी महालक्ष्मी देवीच्या मिरवणुकीचा दिवस असल्याने सकाळी आठच्या सुमारास सर्व ग्रामस्थ रथांच्या समोर उपस्थित राहिले. कुलकर्णी व असोदे यांच्या हस्ते गाराणे घालण्यात आले. यावेळी हक्कदारांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. दड्डी रामेवाडीचे ग्रामदैवत महालक्ष्मी देवी हे दैवत दोन्ही गावच्या भक्तांसाठी व ग्रामस्थांसाठी वरदानदायी आहे. गाऱ्हाण्यांचा कार्यक्रम संपताच दड्डीच्या महालक्ष्मी देवीचा रथावर अश्वारूढ होण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्व ग्रामस्थ व हक्कदारांच्या हस्ते विधिवत पूजा करून मिरवणुकीला प्रारंभ झाला. यावेळी रथावर अश्वारूढ झालेली महालक्ष्मीची मूर्ती आकर्षक दिसत होती.
खुश खबर! उत्कर्ष कोकण प्रोडक्ट्स यांच्यातर्फे कोकण महिला विकास कंपनी प्रायव्हेट लिमिटेड, तालुका कणकवली यांचे कोकम आगळ, सरबत, आंबापोळी, फणसपोळी, लोणची आणि इतर कोकण प्रोडक्ट्सच्या खरेदीवर मतदान केलेल्या प्रत्येक नागरिकांसाठी विशेष दहा टक्के डिस्काउंट. कारण आपले मत हे देशहितासाठी प्रेरक आहे. संपर्क: उत्कर्ष कोकण प्रोडक्ट्स, हरिमंदिर शेजारी, अनगोळ, बेळगाव. मोबाईल नंबर आठ सात दोन दोन तीन तीन आठ आठ पाच चार.
दोन्ही बाजूनी भक्तगण रथ ओढून खेळवत होते. भंडाराच्या उधळणीत भक्तांनी देवीला खेळविण्याचा आनंद लुटला. ढोलताशाच्या गजरात दोन्ही रथ एकत्र मिरवणुकीस मुख्य रस्त्यावर आले. यावेळी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. रामेवाडी लक्ष्मी देवीचा रथ पारंपरिक मार्गाने मंदिराकडे प्रस्थान झाला. महालक्ष्मी देवीच्या नावानं चांगभलं, भवानी देवीच्या नावानं चांगभलच्या गजरात मिरवणुकीची सांगता करण्यात आली.
Suruchi Fine Dining, great food in our expertise. Unlimited Gujarati thali, authentic food, exquisite ambience, piping hot presentation, superb cleaning. Address: Doctor Ambedkar Road, Belgaum. Phone number nine eight four five six eight five two three four or nine two four three double two one two eight five. Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.